मृत्यू झाला हॅलो आता ए, आता येतोय का, हा, आ, हा, आ, ये का? आ, आ, का आता येतोय का अंबरवाडी गाव माहितीये आहे का अंबरवाडी जिंतूर चालू परवा दिवशी एक पोलवर चढून मुलगा वारलाय हे माहितीये का माहिती माहिती जिंतूर जिंतूरच्या अंबरवाडी गावात <कारेगा> मानली शक्य मी आताच्या परिवाराच्या घरातच आहे त्यांची एक मुलगी मोठी दहावीला आहे मुलगा पाचवीला आहे आठवीला तुमचा ते गव्हाणे आणि दुसरा वाकडे ऑपरेटर आणि एक ऑपरेटर ह्या लोकांनी त्याला लाईनवर चढवलं त्याला परमिट घेतलं म्हणून सांगितलं आणि मग बरेच चढला की लाईट आली कशी कोणाच्या जीवाशी कशाला कळता तुम्ही एक तर तुमच्या दम नाही शासनाचा पगार तुम्ही घेता तुमचा एक हरामखोर लाईन मधून त्या फोनवर चढायला तयार नाही फाल्ट काढायला तयार नाही <coughs> खाजगी मध्ये लोकांना चढवता वर खेळता तुम्ही लोक आणि पगारी तुम्ही हाणता वरचा माल बी तुम्ही हाणता झाल्या आता मला सांगा तीन दिवस होऊन गेले ती दुर्घटना होऊन आणखीन माणुसकीचा भाग तरी म्हणून एखादा माणूस भेटायला आला असता ते हरामखोर तिघी एक आलं हो <laughs> साहेब फोन वर सुद्धा येईना ते त्यांच्या माणसाला लावलेल्या फोनवर बी बोलणार तुम्ही कोण आहे तर ताकीद द्या तुमचा डीवाय गिवाय कोण आहे जे त्याला त्या, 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 त्या परिवाराच्या लोकांशी भेटायला लावा कोणाची चूक आहे काय मग चौकशी गुन्हा दाखल करायला लावून मला मी त्या लोकांना निलंबित करा नाही या आता परिवाराचं काय करायचं परिवार उघडा राहिला त्याचं काय करायचं त्यांच्या पगारेतून त्यांचे तुम्ही आले का तुम्ही परवा निला नाही परत कधी उद्या येणार का परवा मग तुम्ही एक काम पर वे वे करा परवा दिवशी तुम्ही उद्या व्हिजिट करा त्या अंबरवाडीला एसी म्हणून तुम्ही स्वतः व्हिजिट करा आणि वस्तुस्थिती काय घडली आहे ती जरा बघा तुम्ही आम्ही तुम्हाला जे सांगतोय ते खोटं समजा थोड्या वेळा या गावात ही घटना घडल्यानंतर तुमचा एकही सिंगल माणूस बी नाही आला आणखी एवढी माणूस की हरून बसलो काही पण नाही टाकली एखाद्याचा जीव गेलाय तर त्याचं काही गांभीरच नाही तुम्हाला तुमच्या परिवारात एखादा माणूस मिळाला तुम्हाला काय वाटलं सांगा बरं नाही बरोबर आहे ते बरोबर आहे तुम्ही म्हणतात जरा पाठवा तुम्ही तुम्ही स्वतः एकदा व्हिजिट करा आणि वस्तुस्थिती काय ती बघून त्याला कसं न्याय देता येईल आपण ते बघू सगळेजण बरं टाक